बार्शीचं निवडणूक निर्णय अधिकारीपद विशेष भूसंपादन अधिकाऱ्याकडे वर्ग करण्यात आलं. त्यामुळे प्रमोद गायकवाड यांनी पदभार स्वीकारला.
आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या नेमणुका तसंच त्यांच्या प्रशिक्षणाचा सपाटा सुरू असतानाच सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्याच्या सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांचं पद जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांकडून विशेष भूसंपादन अधिकाऱ्यांकडे वर्ग करण्यात आलं आहे. त्यामुळं निवडणुकीच्या कामकाजातून आता जिल्हा पुरवठा अधिकारी सीमा होळकर यांची सुटका झाली असली तरी विशेष भूसंपादन अधिकारी प्रमोद गायकवाड यांच्या गळ्यात मात्र निवडणुकीचं काम पडलं आहे. पूर्वीपासून जिल्हा पुरवठा अधिकारी हे बार्शीचे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी होते. मात्र मध्यंतरी महसूल आणि पुरवठा विभागाची आस्थापना वेगवेगळी करण्यात आली होती. त्यामुळं जिल्हा पुरवठा अधिकारीपदी संतोष सरडे यांची प्रभारी नियुक्ती करण्यात आली होती. त्यावेळीच निवडणुकीच्या हालचाली सुरू झाल्या होत्या. मात्र प्रभारी जिल्हा पुरवठा अधिकारी सरडे हे महसूल विभागाचे उपजिल्हाधिकारी नसल्यानं त्यांना या निवडणुकीच्या कामकाजात सहभागी होता येत नव्हतं. त्यामुळं जिल्हाधिकाऱ्यांनी हा पेच सोडवण्यासाठी निवडणूक आयोगालाच मार्गदर्शन मागवलं होतं. त्यामध्ये निवडणूक आयोगानं जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांऐवजी विशेष भूसंपादन अधिकाऱ्यांना बार्शीचे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारीपदी नेमलं आहे. त्यामुळं विद्यमान जिल्हा पुरवठा अधिकारी सीमा होळकर यांची निवडणूक कामातून सुटका झाली आहे. प्रमोद गायकवाड हे अनुभवी असल्यानं त्यांनी अनेक निवडणुका यापूर्वी पार पाडल्या आहेत. त्यामुळं ते या निवडणुकीचं कामही सहज पार पाडतील असा विश्वास व्यक्त करण्यात आला आहे.